Hello, good morning, welcome to Neha Darshan vlog. तर आज नेहाचा बड्डे, तर आपण काहीतरी छोटंसं प्लॅन करू. मी एक कॅडबरी आणली सिल्कवाली, ती आपण द्यायला द्यायची. दिसते का? नाही, नाही येते, तिकडं किचनमध्ये येते. तर आता आपण करू प्लॅन थोडासा काहीतरी. तोपर्यंत देव आणि त्याची आजी काय करतायत ते चेक करू. चलो आ जाओ.
पप्पा आले रे.
काय करतोय?
इकडे उभं राहा.
देव.
चांगलं धुवायला दे, मस्त धुवायला दे.
काय करतोय बेटा? आई कुठे आहे रे?
फक्त त्याला आता वन बोलायला लाव भाऊ, तुला बोलून वनच बोलत नाही तो.
काय करायचंय? काठी का बरं? डुग्गूला मारायचंय का बरं? कुठे आहे टाटी? नाही, ओलय, खाली पडशील बेटा. चल मध्ये चल, मध्ये चल बाबू. नको, छी छी येते, घाण येते. ते डुगूला हाय करून दे, जा जा कर, डुगूला हाय कर. पाय पुसून घे मग जा घरात. नीट पुस. हा. हसून दाखव मोठ्याने हस. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? मग पहिले हसून दाखव, हसून दाखव. देखो, हास हास हास. बरं, ठीक आहे, ठीक आहे. सॉरी म्हण पहिलं पप्पांना. सॉरी म्हण.
मोठं झालं चांगलं. Thank you, thank you म्हणतो. कोणतरी वस्तू दिली आता. Thank you.
काय?
मस्त, thank you, thank you. कोणती पण वस्तू दिली त्याला आता, तर thank you.
Happy birthday.
करते मी नंतर.
Happy birthday to you.
Thank you, thank you, thank you so much.
तू का बरं रडतोय? तुला पाहिजे?
ही पाहिजे होती का त्यांनी?
हा.
होती का?
हा, त्यानेच आणली ती.
म्हणून कॅडबरी कॅडबरी करतोय. Thank you.
बाबू
तुला आणली का बेटा? Thank you so much. आज काय आईचा?
मध्ये आईला दे, आईला दे, आईला दे.
आईला हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday to you.
happy birthday कर कर कर, हॅपी बर्थडे कर कर. हा नाही, मी घेते, कर पहिले.
आईला दे ना, आईला दे ना, आईला दे.
द्यायला हॅपी बर्थडे.
माल दे मा.
नाही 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 नाही.
हा घे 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 घे. हास आता, हास हास
बोल, thank you बोल पप्पांना. Thank you बोल पप्पांना.
हास बरं.
Thank you तर बोल पप्पांना पहिले.
पहिला हास, पहिला हास, स्माइल कर
Thank you बोल पप्पांना पहिले.
भाऊ. Bye bye bye. काय नाही, कुठे चालले पप्पा? शॉपवर ॲपल आणायला, ॲपल आणायला चालले. Bye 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 bye. Bye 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 कर, बाय बाय कर, बाय
Bye कर. बाय कर, बाय कर.
Bye bye bye. चला तर मित्रांनो, आता आलोय मी जस्ट दुकानामध्ये आणि तुम्ही बघू शकता मार्केट आमचं. काय करताय मॅडम?
मी हे बिल डेटनुसार लावते.
डेटनुसार लावताय. चला मित्रांनो, आता आजचा ब्लॉग मी बंद करतो इथेच. भेटूयात पुढच्या ब्लॉगला. Bye bye.